चालू केलं?
नमस्कार, मी सागर चव्हाण आणि माझ्यासोबत आहेत विक्रांत पाटील आणि आजच्या दिवसाचा शेवटचा लाईव्ह आहे. आज किती टक्के मतदान पार पडते अजूनही फायनल आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे, किंबहुना कुणापर्यंतच पोहोचलेली नाही आहे.
अगदी. बरोबर.
ते अकरा वाजेपर्यंत सगळ्यांच्यापर्यंत ती फायनल आकडेवारी पोहोचून जाईल.
निश्चित.
सध्या चित्र असं आहे की सत्तर टक्क्यांपर्यंत ती आकडेवारी पोहोचते असं दिसतंय.
अगदी, अगदी.
विक्रांतजी, तुम तुम्हाला काय त्याबद्दल बोलायचं?
म्हणजे पाच वाजेपर्यंत सागरजी पासष्ट टक्के इतकं मतदान होतं, पासष्ट पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतकं होतं.
मतदान होतं. हो हो,
एक तास अजून मतदानाला बाकी होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या एका तासामध्ये मतदारांची संख्या भरपूर आहे आता मतदान केंद्रावरती.
भरपूर आहे. राईट. हो हो,
काही ठिकाणी तर असं आहे की सहा वाजता मतदान संपलंय, गेटची गेटच्या आत गेलेले लोक तसेच आहेत आणि जवळपास काही गावांमध्ये शंभर लोक आहेत, काही ठिकाणी दोनशे लोक आहेत.
संपलं तरी देखील. हां, बरोबर बरोबर,
त्यामुळे एकूण आकडेवारी आपल्या हातामध्ये यायला थोडा वेळ आहे.
वेळ लागेल. प्रशासनाच्या माहितीनुसार अकरा वाजेपर्यंत फायनल आकडेवारी येईल आणि त्यामध्ये देखील उद्यापर्यंत वेळ लागू शकतो असं बोललं जात आहे.
अगदी. अगदी, अगदी.
पण संध्याकाळपर्यंत फायनल आकडेवारी येईल, पण अंदाजे सत्तर टक्क्यांपर्यंत हे मतदान पोहोचते.
हं. काही गावांमध्ये माहिती घ्यायचा प्रयत्न केला, जसं की मनेराजुरी, तर मनेराजुरीचं मतदान त्या ठिकाणी संपलेलं आहे, पण त्यांचं आता ते काउंटिंग चालू आहे, म्हणजे टक्केवारी थोड्या वेळानं आपल्याला कदाचित कळू शकते.
बरोबर बरोबर,
चिंचणी गावामध्ये तीच परिस्थिती आहे, तिथेही मतदान संपलेलं आहे, त्यांचंही काउंटिंग त्या ठिकाणी चालू आहे. हे दोन गावांचा उल्लेख करायचं कारण इतकं की दोघांची भिस्त त्या ठिकाणी आणि हाय व्होल्टेज असं त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे.
हाय व्होल्टेज. बरोबर बरोबर, हाय व्होल्टेज असं आहे. मला वाटतं दुपारी रोहित पाटील आणि संजय काका पाटील एकाच वेळेला तिथं एकाच बूथवरती होते, पण समोर येण्याचं त्यांनी टाळलं.
हो, अगदी, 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 अगदी. हं.
एका दरवाजाने एक बाहेर पडलंय आणि दुसऱ्या दरवाजाने दुसरे बाहेर.
हं. फार महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर दोन्ही तालुक्यामध्ये खेळीमेळीनं एकदम कुठेही वादाचा प्रसंग वगैरे असं काही झालं नाही.
खेळ मिळायचं. हां, वादाचा प्रसंग नाही. म्हणजे पहिला जो पारंपरिक विरोध असताना वादावाद व्हायचे तो आता तो प्रकार राहिलेला नाहीये मतदारसंघामध्ये,
हं. हं. तो जाणीवपूर्वक दो दोन्हीकडून टाळला गेला असावा.
टाळला गेला टाळला गेलाय.
अ,
तर या ठिकाणी मला डोंगरसोनीमधून देखील एक मेसेज आलाय. एकूण मतदान एक हजार चौसष्ट आहे, पैकी झालेले मतदान आहे नऊशे दहा, स्त्रियांमध्ये चारशे एक्केचाळीस आणि पुरुषांमध्ये चारशे एकोणसत्तर.
हो, हो. हं. हं. अगदी.
एकोणपन्नास टक्के पाच वाजता झालं होतं मला वाटतं, सॉरी पासष्ट टक्के पाच वाजता मतदान पूर्ण झालं होतं.
हां. काही जण त्यांच्या गावातले टक्केवारी पाठवत आहेत. सावर्डेचं अठ्ठ्याहत्तर पॉईंट सात टक्के इतकं मतदान.
अठ्ठ्याहत्तर पॉईंट लाईव्हमध्ये. ओके ओके, अठ्ठ्याहत्तर पॉईंट साठ टक्के.
हो, हो.
ओके
अठ्ठ्याहत्तर पॉईंट सात टक्के अर्थात त्या ठिकाणी वातावरण पूर्ण काका गटाच्या बाजूने होतं.
होतं. हां,
या टक्केवारी निश्चितच संजय काकांच्या पत्त्यावर पडू शकते.
त्यांच्या बाजून झुकू शकते झुकू शकते.
हो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे आहे की एकूण मतदान स्त्रियांचं एक लाख त्रेपन्न हजार आणि पैकी मतदान झाले एक एक लाख आठशे अठ्ठ्याऐंशी.
हो. म्हणजे स्त्रियांच्या मतदानाचा टक्का वाढला आहे.
उत्स्फूर्त, हा उत्स्फूर्त असं मतदान झाले. सत् अडुसष्टच्या आसपास टक्केवारी जाते ती.
हो.
स्त्रियांमधून झालेली उत्स्फूर्त मतदानाचा टक्का लाडकी बहीण योजनेचा इफेक्ट दाखवू शकते आणि पुरुषांमध्ये किंवा युवकांमध्ये झालेला टक्का आता कोणाच्या पत्त्यावर पडतोय?
हो, निश्चित, निश्चित.
रोहित पाटलांच्या पट्ट्यावर जातोय, पत्त्यावर जातोय, जाऊ शकतो.
तो रोहित पाटलांच्या बाजूने जाऊ शकतो.
कवठेकंद अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीस टक्के मतदान झालंय.
कवठेकंदचं आलेले आहे आकडेवारी.
हो, अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीस ची आकडे आकडेवारी आपल्या हातामध्ये आलेली आहे. एकूण मतदान मतदान आहे आठ आठ हजार दोनशे सतरा, आठ हजार मतदान आहे, पैकी सहा हजार चारशे चौतीस मतदान झालेलं आहे आणि मला वाटते अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीस टक्के मतदान त्या ठिकाणी पार पडलेलं आहे.
अगदी अगदी बरोबर. ऑलरेडी तो एक बालेकिल्ला म्हणून आपण रोहित पाटलांचा पाहतो, तर निश्चितपणाने ते मतदान त्यांच्या बाजूने झाले असं म्हणायला काही हरकत नाही.
पाहायला पाहायला मिळतंय. बरं बरं बरं. आता या ठिकाणी मी मिलिंद पोळ जे पत्रकार आहेत त्यांना लाईनवर घेऊ इच्छितो.
हो निश्चित,
त्यांच्याकडे देखील मोठ्या प्रमाणात आकडेवारी आहे आणि ते देखील लाईनवर येत आहेत.
बरोबर, अगदी
मिलिंदजी नमस्ते, सागर चव्हाण बोलतोय SADETOD News मधून.
नमस्कार,
आपण लाईव्ह आहोत आणि मतदारसंघामध्ये झालेल्या मतदानाबाबतच्या टक्केवारीबाबत आपल्याशी चर्चा करण्यासाठी आपल्याला लाईव्ह घेतलेला आहे.
बोला.
सध्या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदान किती झालेलं आहे?
आता अजून अंतिम आकडेवारी काय शासनाकडून प्राप्त झाली नाही प्रशासनाकडून, पण ज्या माहिती आमच्याकडे कलेक्ट होत आहेत त्याप्रमाणे मतदारसंघामध्ये जवळपास सत्तर टक्केच्या वरती मतदान झाल्याचं आता म्हणजे प्राप्त माहितीनुसार कळते आम्हाला.
ओके, सत्तर टक्क्यांच्या वरती मतदान झाले. दोन हजार एकोणीसला मला वाटतं पासष्ट टक्क्यांच्या चौसष्ट टक्क्यांच्या आसपास मतदान झालं होतं.
वरती मतदान झाले कारण हे लोक येस चौसष्ट पॉईंट अडुसष्ट टक्के होतं.
अगदी
चौसष्ट पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान होतं.
हम्म.
वाढलेल्या मतदानाचा टक्का प्रस्थापितांना धोका करू शकतो किंवा
सत्ताधारी,
सत्ताधाऱ्यांना त्याचा तोटा होऊ शकतो. तुमचं काय मत आहे याच्यावरती?
कसं तसं बघितलं सागरजी तर तुम्हाला सांगायचं तासगाव कवठे महांकाळमध्ये प्रस्थापित दोन्ही गट प्रस्थापितच आहेत, त्यामुळे
बरोबर
अगदी अगदी
विस्थापित कोण इथं उभे नाहीये, त्यामुळे प्रस्थापित कोण आहे आणि कोण नाही हे तेवीस तारखेला कळेल.
बरोबर, अगदी बरोबर
आणि धक्का जर तुम्ही म्हणत असाल तर वाढती टक्केवारी ही दोन्ही प्रस्थापितांना धक्कादायक ठरू शकते.
बरोबर. म्हणजे दोघांनाही तोटा होऊ शकतो.
दुसरी गोष्ट, दोघांनाही तोटा होऊ शकतो, कारण आपण जे आता महायुतीचं जे कॅल्क्युलेशन आहे की ते लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट होऊन त्याचा मला फायदा होईल महायुतीच्या उमेदवाराला असं काही जणांना वाटतंय. आता तसं बरोबर, तसंच काही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना असं वाटतंय की हा वाढता टक्का हा नवीन नव नवमतदारांचा आहे आणि नवमतदारांचा ओढा तरुणांकडे वाढल्यामुळं तरुण उमेदवार असल्यामुळे त्याचा फायदा मला होईल, असं
महिलांचा वाढलेला टक्का
ओके,
दोन्ही उमेदवारांचं कॅल्क्युलेशन असू शकतं.
असू शकतं.
परंतु तास
महिला आता महिलांचं वाढलेलं मतदानाचा टक्का देखील अडुसष्ट टक्क्यांच्या आसपास पाच वाजेपर्यंत झालेलं होतं, तर त्याचा इम्पॅक्ट काय असू शकतो लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने?
हो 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 नाही, असं अजून महिलांचं आणि पुरुषांचं असे वेगवेगळे कॅल्क्युलेशन काही अजून अंतिम आकडेवारी आपल्याला आली नाहीये, त्यामुळे मतदान फक्त महिलांचं झालंय
पाच वाजेपर्यंतची आहे.
हां, पाच वाजेपर्यंत.
असं म्हणणं मला आता तर उचित वाटत नाहीये.
ओके
परंतु झालेलं मतदान हे नक्कीच लोकांना म्हणजे लोकांचा उत्साह अगदी ग्रामपंचायत निवडणुकीसारखा चढाओढीनं मतदान झालंय. आणि एक एक विशेष बाब सागरजी सांगायचं म्हणजे आज मी दिवसभर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातल्या बऱ्याच गावाच्या बऱ्याच मतदान केंद्रावर भेट दिली, तर लोक स्वतः स्वयंपूर्तीनं या मतदानासाठी येत आहेत.
ओके, हां हां,
म्हणजे पूर्वी गाड्या सांगायच्या, गाड्यात लोकांच्या मागे लागायचं बसावं असं काही नव्हतं.
ओके, हां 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 हां,
स्वयंपूर्तीनं प्रत्येक मतदार आपल्या घरातून, कारण मतदानच्या स्लिप प्रशासनाकडून प्रत्येकाच्या घरी पोहोचल्या होत्या, आणि त्यामुळे मतदार हा स्वतः स्वयंपूर्तीने चालत येऊन मतदान केंद्रावर मतदान करून तो आपापल्या घरी जात होता.
ओके,
त्यामुळे त्याच्या मनातला अंडर करंट काय आहे हा तेवीस तारखेलाच आपल्याला मतमोजणी दिवशी कळणार आहे.
तेवीस तारखेलाच त्यांचा अंडरकरंट जो आहे तो समजेल. माझा आणखी एक प्रश्न होता की जिल्ह्यामध्ये त्रेसष्ट टक्क्यांच्या आसपास मतदान झालेलं आहे, आपल्याकडे बाकी आठ मतदारसंघांपैकी काही आकडेवारी आहे का?
हो हो हो. नाही, अजून तरी माझ्याकडे प्राप्त आकडेवारी नाहीये, कारण मी पण आज मतदान केंद्रावर होतो बऱ्याच. तरी आता तासगाव तालुक्याची आकडेवारी थोड्या वेळात आपल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून मिळेल आम्हाला.
ओके,
परंतु आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्ही तासगाव कवठेमहांकाळचा एक प्रश्न विचारला म्हणून एक सांगतो तुम्हाला.
हां हां हां,
मी मध्यंतरी अनेक ठिकाणी सांगितलं की तासगावचा तासगाव कवठेमहांकाळकरांचा अंदाज लावणं अवघड आहे. वाऱ्याचा, पाण्याचा आणि तासगाव कवठेमहांकाळकरांचा अंदाज लावणे हे कुणालाच शक्य नाही.
बरोबर बरोबर बरोबर,
जी लोक जी लोक लोकसभेला पन्नास पन्नास हजाराचा लीड देणाऱ्या उमेदवाराला जर लोकसभेला थांबवत असतील किंवा आर आर पाटलांसारख्या एवढ्या मोठ्या नेतृत्वाला दोन तीन हजाराच्या मताधिक्यावर आणत असतील तर लोक फार वैचारिक आहेत, वैचारिक बांधणीची लोक आहेत आणि बरं वाईट समजणारी लोक आहेत आणि हे स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहेत.
हां हां हां, बरोबर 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 आहे.
क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, त्यामुळे कोणाची क्रांती होते हे तेवीस तारखेला कळणार आहे आता मतदान दिवशी.
हे काळाच्या पोटात दडले असं म्हणायचं तुम्हाला.
येस येस येस, ते सांगितलं ना, तासगावकरांचा अंदाज कोणालाच येणार नाही.
<laughs> ओके मिलिंदजी, धन्यवाद, आपण आपला बहुमूल्य वेळ आपल्या चॅनलसाठी दिला. तर आपल्या सोबत होते मिलिंदजी पोळ,
धन्यवाद.
बरोबर.
पत्रकार आहेत आणि बऱ्यापैकी राजकीय जाणकार असलेले हे पत्रकार आहेत.
अगदी.
तर त्यांच्या मते सत्तर टक्क्यांच्या वरती मतदान जाऊ शकतं. तर दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केल्याप्रमाणे जर सत्तर टक्क्यांच्या वरती मतदान जात असेल तर त्याचा तोटा प्रस्थापितांना होऊ शकतो, असा पॉलिटिकल एक म्हणजे
बरोबर. निश्चित. तो तर्क आपणाला निश्चितपणे काढ काढू शकतो.
तर्क मानला जातो. बरोबर बरोबर
खरं तर चिंचणी आणि मनेराजुरीची आकडेवारी आपल्यापर्यंत यायला पाहिजे होती, म्हणजे परफेक्ट आपणाला खरं तर अंदाज सांगता आला असता.
बरोबर बरोबर बरोबर,
चिंचणी संजय काकांचं गाव आहे, मनेराजुरी हा रोहित पाटील यांचा बालेकिल्ला आहे.
हां हां, बरोबर.
त्यामुळे मनेराजुरीची वाढलेली टक्केवारी ही त्यांच्या पत्त्यावर पडू शकते, कुणी सांगू शकेल. चिंचणीची वाढलेली जी मतदानाची टक्केवारी ती काकांच्या पत्त्यावरती पडू शकते. त्या ठिकाणी काउंटिंग चालू असल्यामुळं थोडा वेळ लागतोय.
आता आरवड्यामधील मतदानाची टक्केवारी आलेली आहे, बहात्तर टक्के मतदान झालेलं आहे.
हम्म.
आरवडे गावामध्ये रोहित पाटलांचं जरा प्राबल्य जास्त असल्याचं बोललं जात होतं.
आरोड्यामध्ये. हम्म. हम्म. हो.
या ठिकाणी अडतीसशे पंच्याहत्तर मतदाना मत मतांपैकी सत्तावीसशे सत्तावन्न मतं झालेले आहेत, सत्त्याण्णव माफ करा सत्तावीसशे सत्त्याण्णव मतं झालेली आहेत, बहात्तर टक्के हा आकडा जातोय.
हम्म. अगदी. हम्म. हम्म.
तर या ठिकाणी देखील आकडेवारी मोठ मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते,
खरं तर लाईव्ह चॅटिंग बघण्यासारखं आहे सागरजी आता.
बघण्यासारखं.
म्हणजे आपण खरं तर त्यांना लीड सांगतोय, पण कदाचित ते त्यांचे कार्यकर्ते असावेत.
हा हा
कोणी काकांचं लीड सांगते की जवळपास तीस हजार लीड सांगतात.
हा हा
रोहित पाटील यांचंही तितकंच तीस हजार प्लस इतकं लीड खरं तर सांगितलं जात आहे. कोकळी गावामध्ये काका पंधराशे लीड घेतील असं. पण
सावळजची टक्केवारी आलेली आहे चौऱ्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के, फायनल मतदान झालेलं आहे सावळजमध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के.
सावळजमध्ये. हं.
आणि मिलिंद पोळांनी सांगितलं, मिलिंद मिलिंद पोळ राहायला सावळजमध्ये आहे, त्यांनीच टाकलेलं आहे आणि कन्फर्म बातमी आहे ही की चौऱ्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे.
सावळजच्या हो.
सावळजमध्ये वाढलेलं मतदान कोणाच्या पत्त्यावर पडेल?
सावळजमध्ये अ, थोडं वातावरण अ, हे आहे म्हणजे स्पष्टपणे सांगता येत नाही आता सध्या.
किशोर उनवणे यांच्या जाण्यानं कितपत हा
खरं हां, कारण किशोर उनवणेंचा झालेला जो पक्षप्रवेश आहे इकडे, किशोर उनवणेंनी त्यांची सोडलेली साथ, त्यांचाही अ, त्या ठिकाणी गट आहे आणि ते जिल्हा परिषद सदस्य होते.
हा गट आहे.
त्याचा फटका थोडाफार रोहित पाटील यांना निश्चितपणाने बसू शकतो.
बरोबर बरोबर
मगाशी आपण सावर्डे गावचं सांगितलं अठ्ठ्याहत्तर पॉईंट आठ टक्के.
सांगितलं. हा,
वासुंबे गावामध्ये आता खरं तर म्हणजे सत्ता रोहित पाटील यांचीच आहे, सदस्य सगळे रोहित पाटील यांच्या.
रोहित पाटील यांचे. बरोबर
ऐंशी टक्के इतकं मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
अं, त्यामुळे तिथं अं, त्यांना लीड मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नाही, रोहित पाटील यांना शक्यतो लीड मिळेल. सत्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. विकास मस्के यांनी आताच मेसेज केलेला आहे.
हो, टोटल मतदान वासुंबेच.
सत्याहत्तर टक्के टोटल मतदान झालेलं आहे वासुंबेचं.
हां.
या ठिकाणी रोहित पाटील यांना लीड मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत वासुंबे गावामध्ये.
हो, बरोबर.
तर अजून आपण बघूया कमेंटमध्ये काय काय
कमेंट अजून भरपूर येत आहेत.
कुणाकुणाचं लीड किती आहे, स्थानिक लोक काय म्हणतात ते पाहूया.
हं.
मुळात वाढलेला टक्का हा प्रस्थापितांना धोक्याचा ठरतोय की आता मिलिंद पोळ जसे म्हणले की दोन्ही प्रस्थापित आहेत, त्यामुळे याचा नेमका कोणाला फटका बसतोय ठामपणाने सांगता येत नाही.
हां, म्हणजे ठामपणाने सांगता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हां.
दोन्ही बाजूनी चुरस मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि कोण विजयी होईल याबद्दल आत्ताच कोणीही स्पष्टपणे सांगू शकत नाही, अशी परिस्थिती सध्याला आहे.
अगदी अगदी स्पष्टपणे सांगू शकत नाही. अगदी
आणि वाढलेला टक्का हा प्रत्येक गावागावातून वाढलेला आहे.
बरोबर.
शहराचा टक्का थोड्याच वेळात आपल्यापर्यंत पोहोचेल.
तासगाव शहराचं महत्वाचं आहे तसं.
तर हा, तासगाव शहराचं मतदान किती होते हे देखील महत्वाचं ठरू शकतं. तर गेले पाच वाजल्यापासून ते साडेसहा सात वाजेपर्यंत अजून काय काय ठिकाणी अजूनही मतदान सुरू आहे.
हं.
दीडशे दीडशे लोक वेटिंगमध्ये आहेत, त्यांना आतमध्ये गेटच्या घेऊन गेट बंद केलं गेलेलं आहे. आणि
साधारण त्यांना एक तास अजून म्हणजे मतदानासाठी जाऊ शकतो आणि तिथून पुढे मग ते काउंटिंग आणि त्याच्यानंतर मग आपल्याला फायनल आकडेवारी टक्केवारी मिळू शकते त्या त्या गावातल्या.
हा बरोबर बरोबर फायनल आकडेवारी मला आवर्जून सांगाय सांगावं असं वाटतं की ही जी आकडेवारी आहे ती मला वाटते दोन हजार नव्या एकोणीसशे नव्याण्णवच्या आकडेवारीशी मिळती जुळती आहे की काय, कारण की दो एकोणीसशे नव्याण्णवला एकोणऐंशी पॉईंट सोळा टक्के मतदान झालं होतं आणि अवघे चार चार हजाराच्या आसपास.
हं. एकोणीसशे नव्याण्णवची आहे तुमच्याकडं. कदा कदाचित त्याला एक कारण असावं की एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाली होती, नव्याण्णव पक्ष निघाला होता आणि हं.
बरोबर बरोबर. आणि विरोधात काँग्रेसमधून संजय काका पाटील होते.
हां, बरोबर. पण आ- एकूण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर अ, काँग्रेसच्या विरोधात एक उद्रेक होता आणि अ, तो सगळा शरद पवारांच्या पथ्यावर पडला होता.
हा बरोबर बरोबर बरोबर.
राष्ट्रवादी एक मोठा पक्ष त्या काळामध्ये अ, खरं तर मोठा पक्ष म्हणून जन्माला आलेला होता.
त्यामुळे ते मतदान त्या काळामध्ये वाढलेलं होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
पण सध्याच वाढलेली जी मतदानाची टक्केवारी आहे या बाबतीत दोन्ही गटाची तशी संभ्रमावस्था आहे.
हा संभ्रमावस्था आहे. त्याच पद्धतीने ज्या वेळेला आता टक्केवारी बघा, दोन हजार एकोणीसला अडुसष्ट पॉईंट अडतीस होतं, दोन हजार चौदाला शहात्तर पॉईंट तेवीस मोदी लाट होती आणि त्यावेळेला हे मतदान शहात्तर पॉईंट तेवीस होतं.
हम्म. हम्म. हो. अगदी. हम्म.
दोन हजार नऊला अर्थातच दोघांची समेट झाली होती, घोरपडे सरकारने देखील कवठेमहांकाळ आणि तासगाव एकत्र झाल्यामुळे घोरपडेंनी देखील आर आबांना पाठिंबा दिलेला होता.
बरोबर. हो.
त्यावेळेला देखील त्रेसष्ट पॉईंट चव्वेचाळीस मतदान झालेलं होतं.
हम्म.
नव्याण्णवला आता सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्क्यांच्या आसपास झालं होतं.
हो.
एकोणीसशे पंच्याण्णवला चौऱ्याऐंशी पॉईंट बहात्तर टक्के मतदान झालेलं होतं.
बरोबर.
यावेळेला युती सरकार होतं आणि मला वाटते त्याचाच प्रभाव असू शकतो
हम्म. निश्चित.
कदाचित. त्यामुळं आता जरी सत्तर टक्क्यांच्या आसपास मतदान असलं तरी मागच्या मागच्या आकडेवारी काढली असता ते त्या आकडेवारीच्या तुलनेमध्ये कमीच आहे.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं त्याच्या?
हो, नक्की. मागच्या आकडेवारीशी आत्ताची आकडेवारी थोडी मिळती जुळती आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
मिळतीच होती, पण पंच्याण्णवचं बघितलं तर ते जास्त होतं, नव्याण्णवचं बघितलं ते जास्त होतं, तेवढी चुरस होती.
हम्म. हम्म. बरोबर.
आता तीच चुरस ते या ठिकाणी बघायला मिळते.
थोडी जे ज्यावेळी सागरजी ज्यावेळी टक्केवारी कमी होते त्यावेळी एक जे स्टँडिंग आमदार असतात किंवा जी सत्ताधारी पार्टी त्यांच्या संदर्भानं जी उदासीनता आहे ती उदासीनता सुद्धा घटलेल्या टक्केवारीनं नक्की दाखवली जाते.
हां हां दाखवले जाते,
कधी कधी एखादा नौका उमेदवार असेल तर त्याच्या पत्त्यावरती पडलं जातं.
पडलं जातं.
पण अगदी आता मिलिंद पोळ यांचा जसा फोन झाला तुम्हाला, ते म्हटलं की दोन्ही प्रस्थापित आहेत, त्यामुळे नक्की कुणाच्या बाजूने टक्केवारी वाढलेली आहे घटलेली आहे हे आता ठामपणाने सांगता येत नाही.
हां, दोन्हीही प्रस्थापित. बरोबर. काय सांगू ठामपणाने आत्ताच सांगू शकत नाही,
तसे गाव वाईज आकडेवारी आपल्याकडे असते तर बऱ्यापैकी सांगता आलं असतं.
बऱ्यापैकी सांगता आलं असतं. आता गावात ज्या ज्या गावांचं आपल्याकडे आले त्याच आपण बऱ्यापैकी सांगू शकतो की कोण लीडवर येत आहे.
म्हणजे काही जण लाईव्ह ते पाठवत आहेत त्यांच्या त्यांच्या गावातून.
हा, तर थोडंसं प्रशासनाकडून लवकरात लवकर येईल
हम्म.
असा विषय आहे. तर थोड्याच वेळात आपल्याकडे आकडेवारी येईल.
अगदी.
मला वाटतंय आपण सत्तरच्या प्लस सत्तरपेक्षा जास्त आपल्याकडे मतदान झालेलं दिसतंय आणि
हम्म. कोकळे गावामध्ये पंच्याहत्तर टक्के इतकं मतदान झाले.
पंच्याहत्तर टक्के कमेंटमध्ये आले का कोकळे गावामध्ये पंच्याहत्तर टक्क्यांच्या आसपास मतदान झालेलं आहे.
हां, कवठेमहांकाळ तालुका. हो.
आणि कोकळे गावामध्ये घोरपडे सरकारांचा गट जास्त आहे असं बोललं जातंय.
बरोबर.
तर तिथं आता कोणाच्या पथ्यावर आपण गेलो होतो लाईव्ह, मला वाटते बाईट्स घ्यायला गेलो होतो, बऱ्यापैकी कार्यकर्ते घोरपडे सरकारांचे म्हणत होते की आम्ही रोहित पाटलांना मदत करू आणि निम्म्यापेक्षा जास्त लोक म्हणत होते की आम्ही संजय काकांना मदत करू.
हम्म. हो हो. अगदी. बरोबर. हम्म.
पण शेवटच्या घोरपडे सरकारांच्या भाषणाने बऱ्यापैकी परिवर्तन झाले असं बोललं जात होतं तालुक्यामध्ये.
बरोबर. बरोबर.
आता कितपत लोकांनी सरकारांचा मान ठेवून संजय काकांना मदत केलेली आहे हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे असं मला वाटतंय.
हम्म. निश्चित निश्चित.
तुम्हाला काय वाटतं त्याबाबत?
मग तो एक सायलेंट करंट आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
सायलेंट करंट आहे. हो,
म्हणजे अजून ठामपणानं सांगता येत नाही. आता घोरपडेने त्याच्यावरती सांगितलं देखील की काही ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहेत की आम्ही त्यांचं काम करणार नाही वगैरे, पण
हा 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 मला मला काही काल रात्री असं पण समजलं की काही थोड्या वेळासाठी घोरपडे सरकार Not reachable झाले असं अफवा पसरवल्या गेल्या आणि नंतर घोरपडे सरकारने हा व्हिडिओ पोस्ट केला.
हम्म. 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 आता त्यात तथ्य किती आहे काय? हां, बरोबर. हो.
म्हणजे आरोप प्रत्यारोप जोरदार चालू आहेत, कोण सापडलं कोण गावलं हे बऱ्यापैकी होत राहिले.
हम्म. हम्म. पूर्वीच्या इलेक्शनला बऱ्यापैकी कोणाचा तरी गट वगैरे असं प्रत्येकाचा गट असायचा.
बरोबर, हा
यावेळी पहिल्यांदाच असं झालं की भाषण हा फॅक्टर खरं तर प्रभावी ठरला इथे.
भाषण बरोबर प्रभावी ठरलाय.
म्हणजे दोन्ही बाजून संजय काकांचं भाषण असेल, रोहित पाटलांचं भाषण असेल, दोघांची बदललेली भाषणशैली हे सगळीकडे खरं तर चर्चेचा विषय होता.
बरोबर बरोबर.
त्यामुळे तो फॅक्टर देखील निश्चितपणानं इथं काम करू शकतो.
दत्तात्रय कारंडे म्हणतायत काकाला कोकळेमधून पंधराशे लीड मिळेल.
हम्म.
पुन्हा प्रवीण पाटील ओनली काका, वरद मराठी ओनली दादा, चिंचणी काका सात हजार पाचशे लीड, वैभव पवार.
हम्म. हम्म. चिंचणीमध्ये लीड जाऊ शकतं, पण त्यांनी जे आकडेवारी सांगितलेले आहे.
राजवर्धन पाटील काकांनी काही काम केलेलं नाही.
हम्म. हम्म.
पुन्हा संजय काका निवडून येतील. प्रगतशील प्रगत शेती व शेतीपूरक व्यवसाय.
हम्म.
राजवर्धन पाटील रोहितदादा फिक्स आहे तेवीस नोव्हेंबरला. शंभर टक्के रोहित पाटील मतकुणकी दोनशे लीड. आता हे बरेच कमेंट येत आहेत.
हम्म.
कवठे एकंदमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान, टोटल आठ हजार दोनशे. आता आपण सांगितलं राहुल बोरकर यांनी हा मेसेज केलेला आहे.
हम्म.
हरोली येथे रोहित दादांना दोनशे तीस लीड, लोकल लीड सांगा.
आपण सुरुवातीला जसं लाईव्ह आलो ना, संमिश्र प्रतिक्रिया जशा होत्या ना तसे इथेही संमिश्र प्रतिक्रिया आहेत.
हा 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 संमिश्र प्रतिक्रिया दोन्ही बाजू, एकतर्फी नाही वाटत, दोन्ही बाजूनी प्रतिक्रिया आहेत.
एकतर्फी नाही वाटत. हम्म.
आता खरं तर निकाल काय लागतोय हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण निकालासाठी तेवीस तारखेला सकाळी जेव्हा निकाल सुरुवात होईल काउंटिंगला, हा म्हणजे जेव्हा पोस्टल वोटिंग सुरू होईल तेव्हापासून आपण अपडेट द्यायचा प्रयत्न करू.
अगदी वेळच्या वेळी सगळे अपडेट्स आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे या ठिकाणी. हो, बरोबर. नक्की.
आपल्याला त्या ठिकाणी आपला प्रतिनिधी गोमटेश देखील असेल, गोमटेश अंकल कोपे लाईव्ह असेल तिथून, आणि मिलिंद पोळ जे आपल्याबरोबर आपल्या सध्या बोलले ते देखील आतमधून बूथवरून आपल्याला अपडेट्स देतील लाईव्ह.
तालुका, बरोबर. नक्की.
त्यामुळे जे काही लाईव्ह अपडेट्स आहेत ते आपण थेट तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू.
त्यासाठी सडेतोड न्यूजला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपण सबस्क्राईब करून ठेवा, कारण ज्यावेळी लाईव्ह स्ट्रीम आमचं चालू होईल त्यावेळी पहिली नोटिफिकेशन खरं तर मोबाईलवरती त्यांना जाणार आहे.
बरोबर बरोबर,
त्यामुळं पहिल्यांदा तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.
ठीक आहे. आज आजच्या पुरतं एवढंच. आपण उद्या भेटू पुन्हा.
नक्की.
उद्या जर आपल्यापर्यंत फायनल आकडेवारी आली तर त्यावरती विश्लेषण करण्यासाठी आपण भेटू, आणि परवा दिवशी तेवीस तारखेला आपण याच्यावरती विश्लेषणासाठी किंवा लाईव्ह अपडेटसाठी जिल्ह्यातील कोणकोणत्या
निश्चित.
ठिकाणी किती किती मतदान झालंय, कोणत्या बूथवर कोण कोण आघाडीवरती आहे, मायक्रो लेवलवरती चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही राजकीय राजकीय विश्लेषक विश्लेषक असतील किंवा आणखी पक्षाचे प्रतिनिधी देखील देखील असतील, हा प्रतिनिधी देखील आपण निमंत्रण दिलेलं आहे, ते देखील असतील.
जाणकार राजकीय विश्लेषक असणार आहेत आपल्यासोबत. हम्म. हो हो, त्या त्या पक्षांचे प्रतिनिधी देखील आपल्यासोबत असतील.
आता परवा दिवशी काय घडतंय हे आपल्याला लाईव्ह बघायला मिळेल आणि त्याची उत्सुकता आपल्याला आजपासून लागून राहिलेली आहे.
हम्म. अगदी अगदी बरोबर.
त्यामुळं सबस्क्राईब करा आणि पाहत राहा SADETOD News.
अगदी, धन्यवाद.
धन्यवाद.